नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. 10वी 12वीच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर. निवडणुकांच्या धामधुमीत राज्यातील 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाकडून बोर्ड परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून 21 फेब्रुवारी रोजी 10वीची परीक्षा होणार आहे. 12वीची लेखी परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत आहे, तर 10वीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत घेतली जाणार असून दरवर्षीच्या तुलनेत यंदा सुमारे 8 ते 10 दिवस परीक्षा लवकर होत असल्याचं स्पष्ट झालंय. राज्य मंडळाचे सचिव देवीदास कुल्हाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे अंतिम वेळापत्रकाबाबतची माहिती दिली आहे. महाराष्ट्र बोर्डाची परीक्षा 2 मध्ये घेण्यात येत असून शिफ्टमध्ये पहिली शिफ्ट सकाळी 11 ते दुपारी 2 आणि दुसरी शिफ्ट दुपारी 3 ते सायंकाळी 6 पर्यंत असणार आहे. 10वीची परीक्षा पहिल्या दिवशी मराठी भाषेच्या पेपरनं सुरू होईल आणि 12वीच्या परीक्षेचा पहिला पेपर इंग्रजीचा असेल. महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी वेळापत्रक डाउनलोड करू शकतात. तसेच 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षांचे प्रवेशपत्र जानेवारी 2025 मध्ये जारी करण्यात येणार असून महाराष्ट्र मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हॉल तिकीट प्रसिद्ध केलं जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता अभ्यास करण्यासाठी 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. दरम्यान एकीकडे विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असल्यानं सर्वच जण निवडणूक प्रचारात आणि मतदान प्रक्रियेत दंग होते. शाळेतील शिक्षकांनाही निवडणूक मतदानाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र मतदान प्रक्रिया पार पडताच बोर्डानं 10वी आणि 12वी परीक्षेचं वेळापत्रक जारी केलंय. राज्यात 288 जागांसाठी विधानसभा निवडणुका 20 नोव्हेंबर रोजी पार पडल्या. या निवडणुकीसाठी विविध पक्षांनी आपल्या परीनं प्रचारासाठी जोर बैठका मारल्या. यानंतर 20 नोव्हेंबर रोजी ठाणे विधानसभा चारही परिक्षेत्रात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे मतदानाचा टक्का होता त्यापेक्षा जास्त मतदानाचा टक्का यंदा विधानसभा निवडणुकीत वाढल्याचं चित्र पाहायला मिळालंय. ठाणे विधानसभा परिक्षेत्रातील सदर मतपेट्या Wagle estate ITI, Hiranandani horizon आणि कौसा स्टेडियम या आदी ठिकाणी या मतपेट्या कडक सुरक्षतेत ठेवण्यात आल्या आहेत. या स्ट्रॉंग रूमवर पोलिसांची करडी नजर आहे. तसेच या स्ट्रॉंग रूममध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सीसीटीव्ही व चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या मतमोजणीकडे आता विविध पक्षांचं लक्ष लागलं असून सर्व कार्यकर्ते आता सज्ज झाले आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा न जाऊन देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे, त्यात सातत्य ठेवलं पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाल, अशी माहिती ठाणे शहर भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम आयोजित करण्यात आलेल्या 48वी NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा या उद्घाटन प्रसंगी केळकर बोलत होते. शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित 48वी NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा ठाणे महानगरपालिका पुरस्कृत डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आले. या स्पर्धेचं उद्घाटन मुंबई क्रिकेट असोसिएशन राष्ट्रीय महिला क्रिकेटर व मुंबई क्रिकेट असोसिएशन महिला क्रिकेट निवड समिती सदस्य तथा व्यवस्थापक सुषमा मडवी व भारत सरकार NTPCचे संचालक TJSB बँकेचे अध्यक्ष विद्याधर वैशंपायन यांच्या हस्ते व स्पर्धेचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मी कॉलेजमध्ये होतो तेव्हापासून ही स्पर्धा सुरू आहे. त्यावेळेला शालिग्राम टुर्नामेंट म्हणून सुरू होती, मात्र कालांतराने ती बंद पडली. म्हणून रणजी प्लेयर, क्रिकेटमधील इतर दिग्गजांना वाटले की ही स्पर्धा सुरू राहिली पाहिजे, येथील खेळाडूंना वाव मिळावा या उद्देशाने मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या केलेल्या चर्चेनंतर ही टुर्नामेंट आम्ही पुन्हा सुरू केली आहे. 48 वर्षापूर्वी ही स्पर्धा पुन्हा सुरू केली आणि आज अखंडितपणे सुरू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की आतापर्यंत 750हून अधिक खेळाडू हे राज्यासह इतर राज्यांसाठी तयार झाले आहेत. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यास देखील ही स्पर्धा महत्त्वाची ठरते, असं केळकर यांनी म्हटलंय. यात महापालिकेचं देखील सहकार्य लाभतं. ठाणे जिल्ह्यातही क्रिकेट पुढे गेलं पाहिजे, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं, हाच प्रमुख उद्देश ही स्पर्धा सुरू करण्यामागचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक खेळाडू पुढे गेलेत. नवीन खेळाडूंना आवाहन करणं की क्रिकेटवर टिकता आलं पाहिजे, दर्जेदार क्रिकेट पुढे आणायचं असेल तर डोक्यात हवा न जाऊन देता सचिन तेंडुलकर यांना आदर्श ठेवून तुम्ही सराव केला पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाल, असंही केळकर यांनी म्हटलंय.
मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा ही स्पर्धा आम्ही सुरू केली. त्यावेळेला पण शालिग्राम टुर्नामेंट म्हणून चालायची, ती काही कारणानंतर बंद पडली आणि म्हणून मग तुकाराम सुर्वे, पिलू रिपोर्टर हे सगळे सिनियर सिनियर क्रिकेटर आहेत, रणजी प्लेअर आहेत, पिलू रिपोर्टर इंटरनॅशनल अंपायर आहेत, आता हे हयात नाही आहेत. त्याच्यानंतर आमचे काका, अशी सगळी जी क्रिकेटमधली होती, मी यंगेस्ट होतो, त्यांच्या मनात आलं की ही टुर्नामेंट चालली पाहिजे, ठाणे जिल्ह्यातल्या शालेय खेळाडूंना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशनने ही टुर्नामेंट सुरू केली 48 वर्षापूर्वी आणि अखंडितपणे चालू आहे. या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य असं आहे की यामधनं असंख्य म्हणजे 750-800 खेळाडू हे निरनिराळ्या राज्य स्तरावरच्या, राष्ट्रीय स्तरावरच्या, आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मॅचेस हे इथून सिलेक्ट होऊन गेलेले आहेत, कारण याला मान्यता आहे, याला अफिलिएशन आहे. आणि ठाणे महापालिकेचं आम्हाला याच्यामध्ये सहकार्य का नंतरच्या काळामध्ये लाभलं. आज या मुलांना अतिशय सुंदर विकेटवर खेळायला मिळतंय. आमचा हाच उद्देश होता की ठाणे जिल्ह्यातला क्रिकेट पुढे गेला पाहिजे. हे खेळाडूंना प्रोत्साहन नुसतं देऊन चालणार नाही, यांना प्रत्यक्ष सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत. आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामधनं ठाणे जिल्ह्यातले खेळाडू जे आहेत ते पुढे गेले. नाहीतर मुंबईचेच फक्त खेळाडू हे निरनिराळ्या टीममध्ये आपल्याला दिसायचे, परंतु आता क्रिकेट ठाण्याकडे वळलेलं आहे. हे या ठाणे जिल्ह्यातल्या या NT. Kelkar memorial टुर्नामेंटचं एक ज्याला म्हणता येईल की वैशिष्ट्य आहे.
सर, नवीन जे खेळाडू आहेत, विद्यार्थी आहेत, ते सहभागी होतात, त्यांना काय आवाहन करणार?
नाही, त्यांना मी एवढंच आवाहन करेन की विकेटवर राहायचं देखील शिकायला लागेल. आता फास्ट लाईफमुळे, सगळ्या इंटरनेटच्या युगामुळे आणि 20-20च्या सगळ्या टुर्नामेंटमुळे पेशन्स आहे, संयम आहे. विकेटवर राहणं हा खरा पेशन्स आहे. ते राहणं देखील त्यांनी शिकायला पाहिजे. आणि दर्जेदार क्रिकेट जो आहे तो जर तुम्हाला पुढे आणायचा असेल तर डोक्यात हवा जाऊ न देता सचिन तेंडुलकर सारख्याला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या पद्धतीने सातत्य टिकवलं तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळतं. आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण जर स्पर्धा ठेवली आणि स्वतःही सातत्य आणि सराव ठेवला तर निश्चितपणे आपण पुढे जाल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.